शब्द मन आणि प्रेम, live in relationship, Shubh and Kriya, part आहे two ninety nine. Oh my god. So part two ninety eight मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya मस्त आपलं मस्ती करतात सकाळी आणि दिवसभर आपापल्या कामात बिझी असतात. ते नविशाचा एक प्रॉब्लेम होतो, बेस्ट फ्रेंडला पैसे दिली तर तो आता ब्लॉक करून निघून गेलाय. आणि इव्हनिंगला शुभच्या मम्माचा व्हिडिओ कॉल चालू असतो, तर क्रियाने केलेले कंप्लेंट्स असतात ज्याबद्दल शुभला विचारत असतात शुभची मम्मा. सो आता Shubh काय आन्सर करेल ते बघू. हम्म Shubh बोलतो व्हिडिओ कॉलवर आपल्या मम्माला की ही खूप जास्त नाटक करते का आता, तुझा सपोर्ट कमी कर हिला. तर त्या विचारतात की असं काय करते, आणि मी ऐकलंय की कोणीतरी नविष्य आहे तिच्यामुळे क्रियाला रडवलं तू, आणि आता बाहेर गेले तेव्हा काहीतरी परत मॅटर करणार होता ना तू, काय चाललंय काय तुझं? तर Shubh लगेच क्रियाला बघायला लागतो. तर Kriya पटकन फेसवर हात ठेवत मनातच बोलते की ओ शिट, आता काय होईल. शुभची मम्मा बोलतात तिच्याकडे बघू नको, मी काय विचारते ते सांगा ती. तर Shubh परत क्रियाला बघत बोलतो की माझ्या मागे तू मस्त कॉल करून बोलते घरी हो ना? तर त्या बोलतात हो मग बोलणारच ती, न चुकता रोज कॉल करते मला आणि यावरून काहीही बोलायचं नाही आणि मी विचारलं ते सांगतो की नाही. Shubh बोलतो अगं काही नाही ग, ते जाणून बोलले मध्ये म्हणून थोडं झालं, बाकी सगळं नॉर्मल चालू आहे. तर त्या ठीक आहे बोलून कॉल कट करतात. आणि मग Shubh तसंच तो फोन बाजूला ठेवतो आणि क्रियाला मस्त आपल्या आर्म्समध्ये असं टाईट पकडत बोलतो की माझ्या मागे मस्त चुगली करते तू घरी हो ना? तर Kriya बोलते हो मग तुला का घाबरू मी, हा मैं किसी से डरने वाली नहीं हूँ सर. <laughs> Shubh तसंच पुन्हा टाईट पकडतो, तर क्रियाच्या माउथ पुढे जस्ट शुभचा हात असतो, तर तसाच चावा घेते आणि Shubh ओरडून सोडून देत बोलतो एक किती सेल्फिश आहेस ग तू, म्हणजे इतकी पण काळजी नाही तुला की मला किती दुखेल वगैरे. तर Kriya बोलते हा मग मला असं आर्म्समध्ये पकडून किती जोरात दाबलं तू, त्यामुळे किती दुखलं असेल मला. तर Shubh बोलतो जेव्हा काहीतरी करत असतो तेव्हा कशाचं काही दुखणं जाणवत नाही, मग आता बरोबर सगळं जाणवलं हो ना? तर Kriya तसंच उठत बोलते ए शी हाट कधी पण काय पण कसा काय बोलतो ना तू, खरंच Shubh नंबर वन लाज नसलेला मुलगा आहेस तू. तर Shubh तसंच क्रियाचे शॉर्ट्स वर करत मांडीवर मस्त हात फिरत बोलतो की इतकी क्यूट हॉट बायको असल्यावर कशाला लाज ठेवून वागू आणि बोलू मी. तर Kriya उठून आपले हेअर्स मस्त हेअर स्टिकने बांधून घेत विचारते की बरं आता जेवायला काय करू, काय आवडेल तुला? तर Shubh बोलतो नॉनव्हेज बनव ना. तर Kriya तसंच बोलते की श्रावण सुरू आहे, so no non veg for one month okay. तर Shubh ठीक आहे बोलतो. आणि मग Kriya जाते किचनमध्ये आणि जेवण बनवायला घेते आणि मग ते सगळं होतं छान, दोघांचं जेवण पण होतं. तर शुभला काम नसल्यामुळे दोघे डिसाईड करतात की मस्त कुठली तरी वेब सिरीज बघू. मग तसंच Kriya प्ले करते आणि दोघे हॉलमध्ये मस्त सोफा कम बेड रेडी करतात आणि तसंच एकमेकांना असं क्लोज होत बसून बघत असतात. ऑलमोस्ट थर्टी मिनिट नंतर रोमॅन्स सुरू होतो. तर Shubh पण इकडे आपली हालचाल सुरू करतो, तर Kriya ते हात तिथेच पकडून घेते आणि बोलते, आपल्याला ही सिरीज पूर्ण बघायची आहे, सो प्लीज तू मध्येच डिस्ट्रॅक्ट न होता पूर्ण सिरीज बघू दे आणि स्वतःही बघ. तर Shubh बोलतो, अगं असं लाईट रोमांस करत बघितलं तर पुन्हा जास्त मज्जा येते, इंटरेस्ट वाढतो. तर Kriya तसंच हात सोडून देत Shubhला बघत आणि हसत बोलते की मज्जा आणि इंटरेस्ट वेगळ्याच दिशेने घेऊन जातात, मग आपली ही सिरीज पण अर्धवट राहील, सो प्लीज ती मज्जा आणि तो इंटरेस्ट नंतर कंटिन्यू करूया का? तर Shubh परत हाताची मुवमेंट सुरू करत क्रियाच्या टी शर्टमध्ये घालत बॅक साईडने स्पाइन लाईनवर फिंगर हळूहळू मूव्ह करत असतो आणि दोघेही सिरीज सोडून फक्त एकमेकांना बघण्यातच बिझी असतात. स्पाइन लाईनवरून फिंगर जरा डीप फील करून देऊ लागतात क्रियाला, तर तसंच रिलॅक्स होत Shubhवर येते आणि जास्त जागा फिंगर्स फिरवायला करून देते. तर Shubh दुसऱ्या साईडने दुसरा हात आत घालत तसंच सुरू असतो आणि मग Shubh थोडा हलका लेटून असतो आणि Kriya त्याच्यावर असते, तसंच हाफ लेटून आणि दोघांचा फेस टुवर्ड्स the screen असतो. तर असंच परत सिरीज बघत असतात आणि Shubh मस्त आपले दोन्ही हात क्रियाच्या टी शर्टच्या आतून फिरवत असतो आणि Kriya हे सर्व फील करत तसंच Shubhच्या हातावर हात ठेवून रिलॅक्स होत असते आणि असंच बराच वेळ चालू असतो आणि मग सिरीज हाफ बघून झालेली असते. Shubh आता क्रियाला थोडी वर घेतो आणि बरोबर आपल्यानुसार लेटून घेत झोपवतो. तर Kriya पण तसं स्माईल करत बघते आणि हळूच लिप्सवर किस करत बोलते की please continue baby. Then again दोघेही सेम त्याच वेळेने एकमेकांचा तो टच फील करून सिरीज बघायला लागतात. तर काही वेळाने दोघांना जरा जास्तच फील होऊ लागतं. तर Shubh मस्त क्रियाला आपल्याकडे टर्न करत बघतो दोन सेकंद आणि तसंच किस करायला स्टार्ट करतो आणि Kriya पण सेम रिस्पॉन्स देत असते आणि मग तसंच सगळं सुरू करतात. तर क्रियाचे पुढे आलेले हेअर्स Shubh तसंच मागे करत किस कंटिन्यू करत असतो. तर ऑलमोस्ट त्या लेवलपर्यंत जातात. तर Shubh तसंच क्रियाला बोलतो की आज दुसऱ्या वेळेने करायचं का, तर Kriya हो बोलते. तर तसंच Shubh स्टार्ट करतो फायनली. <laughs> ऑलमोस्ट हे सगळं सुरू असतं. Kriya काही वेळाने बोलते की बस झालं झालं, please I can't handle this pain. तर Shubh बोलतो की अजून पंधरा मिनिटं बेबी प्लीज. तर Kriya बोलते की नो वे जान, जस्ट कांट, मला पंधरा सेकंद पण सहन होणार नाहीये, प्लीज समजून घे ना तू. तर Shubh बोलतो अगं पण एवढा वेळ कसं काय राहवलं तुला? तर Kriya बोलते की मला काय माहिती असं काहीतरी होईल, पण खरंच Shubh तुझी क्रियू नाही आहे इतकी स्ट्रॉंग, हे मला आज कळलं बेबी, खरंच चाल. Shubh तसंच क्रियाला रिलॅक्स करत बोलतो की शांत हो बेबी, काही नाही झालं, ओके. तर Kriya सांगते असं हळूहळू प्रेस करून दे तिथे. तर Shubh तसंच आधी किस करतो सांगितल्या ठिकाणी आणि हळूहळू प्रेस करतो. तर Kriya डोळे बंद करून रिलॅक्स होते, खूप जास्त रिलीफ फील करते आणि तसंच पाच मिनिटने बोलू लागते की हाश बेबी खरंच खूप बेटर वाटतंय आता. हम्म. <laughs> Shubh बोलतो की चल मग उठायचं का आता, की अजून काही बाकी आहे? तर Kriya तसंच बोलते की नो वे प्लीज, हा काहीच बाकी वगैरे नाही आहे, शांत बस आता बिलकुल. तर Shubh तसंच हसत बोलतो की पण हे खरंच बेस्ट होतं ना, मस्त वाटलं ना? Kriya चिडका फेस करत बोलते शटअप, काही मस्त वगैरे नव्हतं वाटलं, just pain pain nothing else. तर Shubh तसंच हसत उठतो आणि क्रियाला पण उठायला हात देतो आणि मग दोघेही जातात बेडरूममध्ये झोपायला. तर Kriya बेडवर जाऊन स्टमकवर झोपत बोलते शुभला की प्लीज बॅक मसाज दे ना मला, कमरेपासून जरा दुखतच आहे अजून. तर Shubh लगेच हो बोलत मस्त मसाजर घेतो आणि त्याने मसाज देत असतो. तर Kriya बोलते Shubh मला नॅचरल हँड मसाज हवा आहे, प्लीज ते देशील का? हां. <laughs> तर Shubh हो बेबी बोलून तसंच हाताने मसाज करू लागतो. तर Kriya मस्त रिलॅक्स रिलीफ फील करत बोलते की हाय बेबी किती मस्त वाटत आहे बघ, wow just wow feeling, pain पूर्ण गायब झालाय. तर Shubh तसंच तिथे किस करत बोलतो की इतकी नाजूक इतकी सॉफ्ट कशी ग तू, म्हणून सगळं झाल्यानंतर पण मला राहवत नाही आणि कितीही कामात असेल तरी बघताच राहवत नाही, इतकी जास्त cutie hottie soft soft legs hands and तुझी ही कर्व कंबर, आहा, तुझ्यापासून एक सेकंद पण असं लांब राहवत नाही मला. तर Kriya बोलते बस बस तारीफ करत करत कधी येशील परत आणि स्टार्ट करशील काही सांगता येणार नाही तुझं, सो त्यापेक्षा मस्त झोपून गेलेलं बरं. तर Kriya तसाच सरळ होते, मग शुभला पण बाजूला लेटून घेतो आणि मग दोघेही तसंच झोपी जातात. So morning at eight A M Kriya उठते आणि बाहेर पाऊस सुरू असतो. तर बाल्कनीत मस्त स्माईल करत बसलेली असते. Then पंधरा मिनिटने डोअर बेल रिंग होते. तर तसंच जाऊन ओपन करते. तर मेड आंटी असतात, तर त्यांना बघताच Kriya टाइम बघते, तर तेव्हा कळतं की Kriya उशिरा उठली आहे. मग तसंच किचनमध्ये जाऊन त्यांना काम सारा सांगते आणि फ्रेश होऊन रूममध्ये जाते. तर रूममध्ये जाऊन काहीतरी काम करत असते. तर वॉटर बॉटलला हात लागताच खाली पडते ती बॉटल. तर जोराचा आवाज झाल्यामुळे शुभची झोप मोड होते. तर तसंच Kriya तोंडावर हात घेऊन ओ शिट असं बोलत उभीच असते. मग Shubh बघतो आणि विचारतो की काय करताय तू, कसला आवाज होता हा? ओ my God, काय होईल आता? Next part is coming soon guys. हो हो. <laughs> सो पार्ट थ्री हंड्रेडमध्ये बघणार आहे आपण आता Kriya काय आन्सर करते आणि Shubh ते ऐकून समजून घेतो की झोपमोड झाली म्हणून रागराग करून चांगलंच ऐकवतो क्रियाला. आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.